भारतीय वंशाची अंतराळवीर Sunita Williams अजूनही पृथ्वीवर परतली नाही. 8 दिवसांच्या मोहिमेसाठी गेलेल्या सुनीताला आता 2 महिने झाले आहेत. तिने 5 जून रोजी बॉईंग स्टारलाइनर ह्या अंतर्यानामधून अंतराळवीर बुच विल्मोर ह्यांसोबत अवकाशात झेप घेतली. पण आता अंतर्यानामध्ये काही तांत्रिक समस्या आल्याने सुनीता आणि बुच यांना अद्याप परतता येत नाही. अंतराळात गळती आणि तुटलेली थर्स्टन्स आहेत, त्यामुळे सुनीताला सुरक्षितपणे पृथ्वीवर परतणे कठीण होत आहे. ह्या यानाच्या लॉन्चच्या वेळेस एक छोटीशी हेलियमची गळती आपल्याला दिसली, पण तरीसुद्धा या यानाला मोहिमेमध्ये वापरण्यात आलं. शास्त्रज्ञांच्या मते याचा यानाला प्रवासामध्ये कोणताही त्रास होणार नाही असं म्हणणं होतं. पण आता ह्या सगळ्यामध्ये नेमकी चूक कोणाची? नासाने सुनीता आणि बुच हे अंतराळामध्ये अडकले नाहीत आणि त्यांच्या जीवाला कसलाही धोका नाही हे स्पष्ट केले आहे. 8 दिवसांच्या मोहिमेसाठी गेलेली सुनीता आता 8 महिन्यांनी म्हणजे फेब्रुवारी 2025 मध्ये परत येण्याची शक्यता नोंदवत आहे. सुनीता आणि बुच यांना परत येण्यासाठी एक वेगळे स्पेसक्राफ्ट स्पेस एक्सचे स्क्रू ड्रॅगन वापरावे लागेल ह्याची चर्चा देखील सुरू होत आहे. सुनीता आणि बुच यांना परत आणण्यासाठी नासा नेमकी काय भूमिका घेत आहे याचे लक्ष सर्वांकडेच लागून आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.